ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्यामधील राष्ट्रीय महामार्गावरील लोहा शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील इंडिया बँकेचे एटीएम अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची घटना बुधवारी पहाटे 4च्या सुमारास घडली आहे. लोहा शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी रात्रभर वाहतुकीची गर्दी असते. या चौकामधनं गंगाखेड, कंधार, नांदेड, लातूरकडे जाणारी वाहनं सुरू असल्यानं नागरिकांना आर्थिक व्यवहार वेळेवरती करता यावा यासाठी इंडिया बँकेचे एटीएम बसवण्यात आलं आहे. सदर एटीएम हे इंडिया बँकेच्या नावे असलेले खाजगी कंपनीचं होतं, परंतु या एटीएमची सुरक्षा मात्र रामभरोसे होती. खाजगी कंपनी किंवा इंडिया बँकेचा सुरक्षा रक्षक या ठिकाणी नव्हता. या संधीचा फायदा घेत वर्दळीच्या ठिकाणी असलेले एटीएम मशीनच अज्ञात चोरट्यांनी चक्क चोरून ते पसार झाले. यामध्ये 3 लाख रुपये असल्याची माहिती खाजगी एटीएम कंपनीच्या वतीनं पोलिसांना देण्यात आली आहे, अशी माहिती लोहा पोलिसांनी दिली आहे. शहरामध्ये भर चौकात चोरी झाली आहे, त्यामुळे लोहा पोलिसांच्या समोर आता चोरट्यांना पकडण्याचं मोठं आवाहन उभं ठाकलंय. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.